श्री स्वामी समर्थ सर्वांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज मला बनवायचं आहे चकल्या. तर चकल्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि शंभर ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. तर मी मैदा इडली पात्रामध्ये लावलेला आहे आणि इकडे डाळ कुकरला शिजवून घेतलेली आहे डब्यामध्ये. तर डाळ शिजून झालेली आहे आणि पीठसुद्धा वाफरलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हे पहा, हे असं ठेवलं होतं. आता हे घट्ट झालेलं आहे, एकदम निब्बर झालेलं आहे, कारण की निब्बर होऊ द्यायचं आहे ह्या पिठाला, असं बोट नाही गेलं पाहिजे असं. हे पहा, तर हे आपल्याला आता चाळून घ्यायचंय. पूर्ण वाफरलेलं आहे हे, हे पहा. आणि ही पुरणाची चाळणी घ्यायची आहे आणि त्यांनी असं मस्त चाळून घ्यायचंय, कारण की मी पहिल्यांदाच चकल्या करतीये, त्यामुळे मी अर्धा किलोच्याच करणार आहे. आणि कशा होतात त्या तुम्ही पाहणारच आहात. तर मग आपण सुरुवात सुरू करूया. हे असं घ्यायचं आहे, पूर्ण गाठी पूर्ण गाठी फुटून जातील अशा, मस्त पडते. तर माझ्या मुलीला खूप चकल्या आवडतात, तर करत आहे. तर यावर्षी आम्ही दिवाळी झाल्यानंतर गावाला जाणार आहे, नाहीतर आम्ही आधीच जात असतो, त्यामुळे इथे करावं लागलेली आहे थोडी थोडी दिवाळी, नाहीतर आम्ही गावाकडेच सगळी दिवाळी पदार्थ करत असतो. तर अशा पूर्ण गाठी फुटून जातात ह्या चाळणीने. तुम्ही दुसरी चाळणी घेऊ शकता, असं काही नाही, पण ह्याने मस्त चाळून घेता येतं. हे असं पूर्ण असं वाफलतं पीठ, अजिबात तुटल्या जात नाही, तेव्हाच चकल्या चांगल्या येतील. पीठ गरम आहे म्हणून मी ग्लास घेतलाय.
तर इथे पीठ व्यवस्थित चाळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सामान टाकायचं आहे. तर काय काय टाकायचं आहे ते सांगणार आहे मी. आणि इथे डाळ आहे ना अशी शिजून घेतलेली आहे आणि त्याला एकदम बारीक असं फेटायचं आहे. गाळ शिजून घ्यायची आहे, एकदम चांगली शिजून घ्यायची आहे. तर ती शिजून घेतलेली आहे मी. आणि आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये सामान. तर मी इथं एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा चोळायचा हातावरती आणि नंतर टाकायचा. नंतर मी इथे छोटी वाटी तीळ घेतलेले आहेत, तिळाने छान चव येते. त्याच्यानंतर मी चवीनुसार तिखट टाकणार आहे, आपल्याला जेवढं तिखट आवडतं तेवढंच घेणार आहे, कारण की ही विकतची मिरची पावडर आहे त्याच्यामुळे मी जास्त टाकणार आहे. इथे मी तीन चमचे टाकलेले आहे. त्याच्यानंतर मीठ घेतलेले आहे एक चमचा, दीड चमचा टाकलेला आहे. जर लागलं तर अजून टाकून घेईल. त्याच्यानंतर आपल्याला ही डाळ मिक्स करायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू शकतो आपण ह्याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचं. आता मिक्स करून घेते सगळं. त्याच्यानंतर ती डाळ पण टाकायची आहे, पण ती डाळ जशी लागेल तशीच टाकायची आहे, कारण की एकदम जर टाकलं आणि पीठ जर पातळ झालं तर, त्यामुळे आधी सगळं मिक्स करून घेते हे. आणि हळद नाही टाकायची याच्यामध्ये. मी अर्धा किलो मैद्याला शंभर ग्रॅम मूग डाळ घेतलेली होती. आता बघूया आपण कसं होतंय पीठ वगैरे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून घेते. तर मी ते डाळ घेतलेली आहे थोडी थोडी करून. आणि त्याच्यानंतर आपण कोमट पाणी पाण्याने पण मळू शकतो, पण आधी सगळी डाळ मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, तर धनु दीदी आलेली आहे, तिला सुट्ट्या लागल्यात तर खेळून खेळून. तर चकल्या कोणाला आवडतात?
मला.
तिला आवडतात चकल्या.
असं कसं वरण टाकून करते चकल्या?
<laughs> वरण टाकून तसेच असतात बाळा. हम्म.
बघू पोळी आहे का पोळी?
ही पोरगी म्हणते आता हे वरण ह्याला शिजवलं होतं चकल्याला, ती म्हणते पोळी आहे का?
वरण पोळी खाती ना.
अगं बाळा चकल्याला केलं ना ग, त्याच्यात त्याच्यामध्ये नाहीये ना.
दे ना मला.
घे. धर. थोडंफार राहिलं होतं, थोडंफार वरण राहिलेलं आहे तर ते दिलेलं आहे तिला खायला. मस्त मळून झालेलं आहे पीठ, ते छान असं मळल्या गेलेलं आहे. तर पीठ मस्त मळून झालेलं आहे आणि पाणी तर नाही लागलेलं ह्याला, फक्त मी एक पाण्याचा हात असा बुडून घेतला होता, ते पण व्यवस्थित पीठ असं ताटाचं सगळं चिटकून यावं म्हणून. आणि हे फक्त आपण जी डाळ शिजवली होती ना त्याच्यामध्येच मळून झालेलं आहे. तर आपल्याला बघायचं आहे आता चकल्या कशा येत आहे. आधी चकल्या करून घेऊ आणि तेल गरम करायला ठेवू. चला तर पाहू मग चकल्या कशा येत आहे ते पाहूया आपण. आधी सोऱ्याला तेल लावून घेते आधी. आता जड जाते का कसं जाते पाहूया. हे पहा, मस्त चकल्या येत आहे. हे पहा, मस्त पडताय. असेच असतात ग. हे पहा, तुम्हाला दाखवते, अशा मस्त झालेल्या आहेत चकल्या.
डाळ जर प्रमाणात घेतली ना तर अजिबात पाण्याची गरज लागत नाही. तर मी सगळ्या चकल्या करून घेते आधी. तर आमची धनश्री दीदी म्हणते मी पण करते, आता तिला होणार आहे का ह्या चकल्या?
करते ना ट्राय.
हे पा हे पा ट्राय करते कशी
नाही करते.
येते का,
हा थांबा,
येते का? हे पा
अवघड आहे करायची.
हे पा केली तर नाही, एवढं गोल केलं आहे सर.
घे कर आता, खूप जड जाते.
होय
हेच तू कशी तरी करत असेल. मी बी मम्मीला मदत केली आहे. पीठ असं सोपं करून दिलं तिला.
हा, पेठीने सोपं करून दिले मला. त्यात
असे गोळे भाकरी भाकरी कशी थापतो, गोळे करतो पोळीचे, तसे गोळे करून दिले होते.
होय होय होय,
तिला सोपं गेलं ते. तर गॅसवर तेल ठेवलंय. दोन केले मम्मीनी. दे बंद करते. हे बघा, हा गोळा तर मीच केलेला आहे. हा वाला
असे गोळे करून देत होती मला आणि म्हणते की मी मम्मीला सोपं करून दिलंय. <laughs> मला चकली करावं लागलेली आहे. छान गोळे करत होती. लहान मुली मुलींना <laughs> लहान मुलींना फक्त मध्ये मध्ये करायलाच पाहिजे असतं. तू करते का सगळा स्वयंपाक? होय का ग?
मी असे गोल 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 गोळे करून दिली. आज माझ्या अर्ध पीठ माझ्या हातामध्ये झालंय माझ्या मम्मीचं आता.
आता इथे तेल टाकलेलं आहे तापायला.
पण हाताला लाल होता पण.
तुलाच आवडते ना चकली, तुझ्यासाठीच केली ना.
हो, हात दाखव मम्मी, हात किती लाल झाले पा. पहिल्यांदाच करती, पहिल्यांदा. आता मम्मीचं होत आलेलं आहे. घे गोळा. आता हा शेवटचा गोळा उडलाय.
खूप कडक पीठ आहे, पण तेव्हाच चकल्या चांगल्या येतात, नाही तर मग तुटून जातात पातळ जर पीठ केलं तर.
घे.
मम्मी चकल्या खूप केलेल्या आहे. तेव्हा एक का दोन वाजले असेल, तीन चार किती वाजता केलेलं?
चकल्या नाही ग, शंकरपाळे.
हा शंकर अ शंकरपाळी नाही, चकल्या. किती वाजता किती किती वाजता लागली होती घ्यायला घ्यायला बनवायला?
चकल्या एका तासात होतात.
हे सोप्या चकल्या आहेत, एकदम सोप्या चकल्या आहेत.
तर एक तळून झालेली आहे. हा,
बाप थांबा, एवढी खुसखुशीत झाली ना. हम्म, एक नंबर,
तर जास्त फुल गॅस नाही करायचा, नाही तर मग चकल्या व्यवस्थित तळ तळत नाहीत. तर मी थोड्याशा मीडियम गॅसवरच तळतीये चकल्या. त्या बुडबुड्या असतात ना, तर त्या पूर्ण बंद होईपर्यंत आपल्याला हे चकली तळायची आहे, नंतरच ही चकली काढायची. मग ती पूर्ण तळल्या गेलेली असती.
एकदम मस्त झाले, मला खूप आवडली. म्हणजे आपण दादा टाकली लगेच चावती, लगेच चावती.
त्याच्या त्याच्यामुळेच केली ग. तर हिची दाढ दुखते ना, त्याच्यामुळेच केली मी मैद्याची चकली.
त्या दिवशी माझं दात बी तुटले बघा,
तर पूर्ण तळल्या गेलेली आहे ही चकली. ते पहा मस्त वाजती असे.
पण तुटती तर तेवढीच भारी.
ए गरम आहे ना. तर चकल्या तळून झालेल्या आहेत आणि मस्त अशा तळलेल्या आहेत. तर मस्त असा आवाज येतो याचा, तुम्हाला येतो की नाही काय माहिती. असं मस्त खुसखुशीत झालेल्या आहेत चकल्या. आता फक्त थोड्याच राहिलेल्या आहेत. आणि आज वसुबारस आहे, तर वसुबारसच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना दिवाळी सुख आणि समृद्धीची जावो. तर चकल्या एकदम भारी झालेल्या आहेत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि